मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून कागदपत्र जमा करण्यासाठी महिलांनी तालुक्यातील तहसील, पालिका व सेतू कार्यालयात तुफान गर्दी केली आहे. शहरात सकाळपासूनच शासकीय कार्यालयात जाण्यासाठी महिलांचे जथ्थेच्या जथ्थे एकत्रित होत जाताना पाहायला मिळाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करताच महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुफान गर्दी केली आहे. कागदपत्रे जमा करण्यासाठी झालेली ही गर्दी प्रशासनाला थक्क करणारी आहे. या गर्दीमुळे प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी सुद्धा अवाक झाले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वय 21 ते 60 दरम्यानच्या वयाच्या पात्र महिलांना शासनाकडून दरमहा 1500 रुपये दिल्या जाण्याची घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. या योजनेची घोषणा करताच विविध ग्रामीण भागासह शहरातील महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तहसील, तलाठी व पालिका कार्यालयात गर्दी करायला लागल्या आहेत. नगरपालिका कार्यालयातही महिलांची मोठी गर्दी होती. achalpur तहसील कार्यालयात सकाळपासूनच महिलांची गर्दी उसळल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांची धांदल उडाली, तर सेतू कार्यालयातही कर्मचाऱ्यांची देखील तारांबळ उडाली. या योजनेच्या पात्रतेसाठी लागणारे कागदपत्र मिळवण्यासाठी सकाळपासूनच संबंधित कार्यालयांमध्ये महिलांनी गर्दी केली. एकंदरीत आज शेतावरील शेतमजूर महिला का आल्या नाहीत असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला, तर शहरातील व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्येही महिला कामावर का आल्या नाहीत असा प्रश्न व्यापाऱ्यांना पडला. मात्र नंतर कळलं की या सर्व महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तहसील व तलाठी कार्यालयात गेल्या आहेत. त्यामुळे सर्व नियमित होणारे कामकाजही विस्कळीत झाले आहे. दुसरीकडे महिलांची गर्दी तलाठी व तहसील कार्यालयात होताना दिसत येत असताना तर शैक्षणिक कागदपत्रांसाठी व दस्तावेजांसाठी रांगेत असलेल्या विद्यार्थ्यांना मात्र दस्तावेज मिळणे आता कठीण झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने महिला आणि विद्यार्थ्यांच्या दिले जाणारे दस्तावेजासंदर्भात योग्य नियोजन करणे गरजेचे आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दस्तावेज सहजरित्या उपलब्ध होतील आणि महिलांच्याही या योजनेसाठी विशेष एक खिडकी योजना सुरू करणे गरजेचे झाले आहे.
माझं नाव अरुणा प्रवीण मावरे, दिलदारपुऱ्यामधून आलेली आहो मी. महिला लाडकी बहीण ह्या उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आम्ही आलो आहोत.
आमचा लवकर सुविधा लवकर झाली पाहिजे बस.
आम्ही इथे तलाठी ऑफिसमध्ये आलेलो आहे. इथे खूप एवढी गर्दी आहे. शासनानं लाडकी बहीण योजना लागू केली, त्यासाठी त्यांना लागणाऱ्या डॉक्युमेंटसाठी महिलांना खूप अडचण होत आहे. आता तलाठी ऑफिसमध्ये बघा किती गर्दी आहे. आम्हाला एवढ्या लवकर कागदपत्र जमा करण्यासाठी तकलीफ होत आहे. तर यासाठी आम्हाला लवकरात लवकर कागदपत्र देण्यात यावे अशी शासनानं कोणती तरी आम्हाला सुविधा उपलब्ध करण्यात यावी, एवढीच आम्हाला शासनाप्रती विनंती आहे.
2 घंटे झाले आम्ही इथं पटवारीच्या ऑफिसमध्ये उभा. त्रास होऊन राहिला इथं आम्हाला, काही हे भेटून नाही राहिलं.
उत्पन्नाचा दाखला.
उत्पन्नाचा दाखला. इथं चेंगराचेंगरी चालू आहे.
शासनानं काही सोय करून द्या.
हा, याची त्वरित शासनानं सोय करून द्यावी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने आज तलाठी कार्यालयामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये महिला नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि यांना दाखले देण्याकरिता आपण सर्व तलाठी यांना सूचित केलेले आहे. सध्या आता पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये महिला नागरिकांची गर्दी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि आपण सर्वांनाच हे दाखले देऊ. त्यानंतर तहसील कार्यालयामधून देखील उत्पन्नाचे दाखले आपण हे सत्वरपणे देण्याचा प्रयत्न करूयात. सध्या मोठ्या प्रमाणात जरी गर्दी होत असेल तरी देखील आपण हे संपूर्ण दाखले त्यांना विना सायास आणि योग्य पद्धतीने देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.